ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महात्मा फुले शेतकरी योजना प्रोत्साहनपर अनुदानाचा पात्र लाभार्थ्यांना लाभ मिळावा, शाहूवाडी तालुका मनसेच्या वतीनं तहसीलदारांना निवेदन. शाहूवाडी तालुका शाहूवाडी येथे महात्मा फुले शेतकरी योजना प्रोत्साहनपर अनुदान योजनेअंतर्गत तालुक्यातील पात्र लाभार्थ्यांना लाभ मिळावा यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना शाहूवाडी तालुका यांच्या वतीनं तहसीलदारांना निवेदन सादर केलं.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीनं कोल्हापूर येथील सहनिबंधक कार्यालयासमोर शेतकऱ्यांना सरसकट अनुदान द्यावे यासाठी सुरू असलेल्या आंदोलनाच्या अनुषंगाने महाराष्ट्र नवनिर्माण सेना शाहूवाडी तालुका यांच्या वतीनं तहसीलदार शाहूवाडी यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी तालुका अध्यक्ष बाळासाहेब कदम, सतीश तांदळे, राहुल पाटील, रितेश पोवार, सूरज गोसावी, मंगेश घोडके, विजय परीट, सूरज गुरव, संजय पोळ, कुणाल काळे आणि महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.
महाराष्ट्र, मी बाळासाहेब कदम, मनसे तालुका अध्यक्ष शाहूवाडी. गेल्या पाच दिवसापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं कोल्हापूर येथील आमचे बांधव या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. विषय आहे महात्मा फुले कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर जो लाभ मिळणार होता शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयाचा, तो अनेक शेतकऱ्यांना आज तागायत मिळालेला नाही. आणि मग या संदर्भात रेग्युलर कर्ज फेडून जर माणसांना, जर शेतकऱ्यांना जर तशा पद्धतीचं जर प्रोत्साहन भत्ता मिळत नसेल, त्यांच्या खात्यावर जमा होत नसेल, त्यामध्ये जर जाचक अटी असतील तर त्या जाचक अटी रद्द करून शेतकऱ्यांच्या खात्यावर पन्नास हजार रुपये जे काय प्रोत्साहन अनुदान होतं ते तात्काळ त्यांच्या खात्यावर जमा करावेत. या मागणीसाठी आज आम्ही सन्माननीय शाहूवाडी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आणि या संदर्भात वरिष्ठ पातळीवर याचा लवकरात लवकर पाठपुरावा होऊन शेतकऱ्यांच्या खात्यावर पन्नास हजार रुपये जे काही शेतकरी अनुदान होतं ते तात्काळ मिळावं अशा पद्धतीची आम्ही मागणी केली आहे.
महानकार्य न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शाहूवाडी.